pimpri chinchwadमध्ये युती संदर्भात जोरदार चर्चा रंगली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची एकला चलो रे ची भूमिका स्पष्ट केल्याने युतीच्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. युती न झाल्याने pimpri chinchwadमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत निर्णयाचं स्वागत केलं. आगामी महापालिका निवडणुकीसाठी आता राज्यासह pimpri chinchwadमध्ये shivsena स्वबळावर लढणार आहे. युती तुटल्याने प्रत्येक उमेदवाराला संधी मिळेल आणि shivsena पूर्ण ताकदीने लढेल असं मत शहराध्यक्ष राहुल कलाटे यांनी केलं.
pimpri chinchwad शहराची एकंदर परिस्थिती पाहिली तर शिवसेनेची अतिशय चांगल्या प्रकारची ताकद तळागाळात मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि शिवसेनेकडे सर्व प्रभागात एक सक्षम उमेदवारांची संख्या होती. युती न झाल्यामुळे निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, सर्व कार्यकर्त्यांना संधी देता येईल आणि निश्चितच याचा उपयोग पक्षवाढीसाठी सर्वांनाच होईल.
पण तेवढे सक्षम उमेदवार आपल्याकडे आहेत का जे निवडून येतील? 128 जागा आहेत, त्यापैकी किती जागा तुम्ही स्वबळावर चांगला लढवता?
नाही, आम्ही सर्व 128 जागा स्वबळावर लढवतो.